जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून स्वर्गवासी डॉक्टर आप्पासाहेब माळी यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माननीय श्री अर्जुन जुवे यांनी DM boys या ग्रुपमार्फत सामाजिक कार्य जे हाती घेतलं त्याचं आज भल्या मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं. प्रचंड कष्ट, जिद्द या बळावर माननीय श्री अर्जुन जुवे आज कोरोची परिसरामध्ये अनेक सामाजिक संघटनांच्या माध्यमातून अनेक लोकांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यशस्वी करण्यात सिंहाचा वाटा उचलला. कोणत्याही प्रसिद्धीच्या झोतात न येता त्यांच्याकडून सामाजिक हिताचं जे व्रत हाती घेण्यात आलं त्यामध्ये ईश्वर त्यांना नक्कीच यशस्वी करो. मंगळवार दिनांक 29/10/2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते व युवकांचे नेतृत्व माननीय श्री अर्जुन जुवे यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. यावेळी त्यांना अनेकांनी सोशल मीडिया, फोनवरून तसेच प्रत्यक्षरित्या भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक दिग्गज लोकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. अर्जुन जुवे यांचं सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तसेच त्यांनी अनेक गोरगरीब व गरजू लोकांना मदत केली आहे, करत आहेत. आज त्यांच्या वाढदिवसाला अनेक दिग्गज लोकांनी येऊन शुभेच्छा दिल्या. शुभेच्छुक गणेश कुंभार, अमित पांढरपट्टे, मातोश्री ट्रान्सपोर्ट ओनर विनोद जुवे, शिवसेना शहर अध्यक्ष माननीय श्री भरत जोशी, महाराष्ट्र युवा सेना जिल्हाध्यक्ष शुभम व्यास, युवा सेना शहराध्यक्ष Nagesh Vadar, Digambar Pawale, Bharatiya Janata party Vishal Jadhav, DM group Ismail Tamboli, Shreyas Sankpal, Rupesh Chavan, Rangarao Pujari, DM group Anil Vadar, Sunil Sasane, Vinayak Aldar, Anil Jadhav, Vishal Gosavi, Taufiq Kotivale, Prathamesh Jadhav, Sarthak Koge, Ajay Kamble, doctor Arvind Kumar, Sachin Pawale, Bharatiya Janata party Shubham Chavan, DM group तसेच DM बॉयजचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.